नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. मुंबईत घर घेताना व्लॉग सातवा मी तुम्हाला आता दाखवतोय. अ, मागच्या सहाव्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या इमारतीचं सोळाव्या माळ्याचं बांधकाम झालेलं आहे, पण इथे तुम्ही आता पाहू शकता जवळजवळ एकोणीस माळ्याचं बिल्डिंगचं बांधकाम झालेलं आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे झाड आहे ते अजूनही आहे आणि ही दलदल तुम्ही पाहू शकता. जेव्हा बिल्डिंगचं प्लास्टरिंगचं काम चालू असतं तेव्हा नेहमी ही अशी दलदल तुम्हाला दिसून येऊ शकते. हे किती आणि आता नाईन्टीन फ्लोअरचं काम झालं आहे, नाईन्टीन फ्लोअर बघा तुम्ही, आणि प्लास्टरिंगचं पण काम चालू आहे, बघू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे, हे झाड अजूनही आहे, बिल्डिंग पण पूर्ण झाली आहे आणि काही नेट्स तर आहेत अजूनही, थोडंसं प्लास्टिंगचं सामान खाली पडतं म्हणून ते नेट आहे, पण झाड अजूनही आहे. आता पुढे बघूया ते झाड राहतं की नाही ते. तर एनिवे आता काम तर चालू आहे आमचं ऑफिस आणि आमची बिल्डिंग केव्हा पूर्ण होईल त्याची आम्ही आतुरतेने वाट बघतोय.
स्वस्तिक प्लेयर ना, हे मला वाटतं हे झाड पुढे तोडलं जाईल मित्रांनो, जे दिसतं ते. आता हे जे नेट लावले ना,
तर मित्रांनो हे ते कन्स- मित्रांनो, पूर्वी बिल्डिंगच्या एका साईडने एंट्री होती, आम्ही आत जाऊन बघत होतो, पण आता टोटली बंद केलं आहे. फक्त एवढीशा भागातनं, अ, त्यांचे वर्कर्स आत आणि बाहेर जातात आणि प्लास्टिंगचं काम तर मात्र जोरात चालू आहे.
ह्याचं नाव काय? स्वस्तिक आहे. हे स्वस्तिक आहे का? काय वाटतं?
हे ना, ह्या हे ही जी बिल्डिंग आहे ना, ह्यांच्या आपल्या अगोदर सुरू झालेलं कन्स्ट्रक्शन.
हा,
मला वाटतं दोन तीन चार महिन्याच्या अगोदर आहे. जेव्हा आपली बिल्डिंग होती ना, तोडायत होते, तेव्हा याचं काम सुरू झालेलं, त्याचं बेसमेंट होऊन हां अंडरग्राऊंड झालेलं आणि प्लस फर्स्ट फ्लोअरला आलेलं.
त्याचं सुरू अंडरग्राऊंड झालं, बेसमेंट झालं. आपल्यापेक्षा सहा महिन्याने अगोदरच आहे.
म्हणजे आम्हाला सहा महिन्यानंतर ह्या बिल्डिंगचा आम्ही आमचं बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू झालं.
मित्रांनो, हे जे तुम्ही डिस्कशन माझं आणि शोभाचं ऐकताय ना, हे आमच्या बाजूच्या बिल्डिंगचंच आहे. अ, जेव्हा आमची बिल्डिंग तोडायच्या अगोदर त्यांचं बांधकाम सुरू झालं होतं. तर मित्रांनो, मुंबईत घर घेताना व्लॉग सात इथे संपवतोय. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येण्याची वाट बघा. Thank you for watching.